नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या शेजारी कचऱ्याचे साम्राज्य. कचरा उचला अन्यथा नगरपालिकेत आणून टाकू, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना यांचा इशारा. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर तहसील ऑफिस समोर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आहे. त्या पुतळ्या शेजारी कचरा व अस्वच्छता पसरल्याचं चित्र दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूने अशा प्रकारे अस्वच्छता असल्याने अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना व दलित महासंघ हे आक्रमक झाले आहेत. या परिसरातील कचरा त्वरित काढून त्या ठिकाणी स्वच्छता ठेवावी, अन्यथा हा कचरा नगरपालिकेमध्ये आणून टाकला जाईल, असा इशारा या संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी संघटनेचे पदाधिकारी काय म्हणाले ते पाहू.
मी पिराजी निवृत्ती थोरडे, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. आज आपण इस्लामपूर येथील तहसीलदार कचेरीच्या समोर जे नगरपालिकेनं लॉन जे केलेला आहे तो लॉन असा कचऱ्याचं साम्राज्य झालेलं आहे. महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी जे लॉन आहे त्यात कचरा इतका झाला आहे की पुतळा हा कचऱ्याच्या साम्राज्याचाच गावलेला असल्या दिसतोय आणि नगरपालिकेनं हा त्वरित इथला लॉन एकतर शिफ्ट करावा, नसेल तर स्वच्छता ठेवावी, असे आमचे अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेच्या वतीनं मागणी आहे. प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. पुतळा परिसर हा स्वच्छ पाहिजे आणि जर असे झाले नाही तर जन आंदोलन उभारू, असे एक अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेच्या वतीनं एक चेतावणीच देतो असं समजावं.
दीपक मिसाळ, दलित महासंघ वाळवा तालुका उपाध्यक्ष. आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या शेजारी लॉन आहे, तिथं कचऱ्याचं साम्राज्य भरपूर साठलेलं आहे आणि लॉन आहे का तिथं कचरा टाकायचा डेपो हेच काय समजेना. सगळा कचरा उडून पुतळ्याच्या तिकडे वाऱ्यान जात आहे आणि प्रशासन त्याच्यावर काही लक्ष देत नसल्यामुळे आम्ही येत्या 2-3 दिवसात ह्याची दखल नाही घेतली तर दलित महासंघाच्या वतीने तीव्र प्रकारचे आंदोलन छेडणार, एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत.